नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण बेसन पीठ घालून मसाला भेंडी बनवणार आहोत. मस्त लागते ही खायला. सेम चवीची भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने भेंडी बनवून बघा. तर या ठिकाणी मी एक पाव भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे मी. आधी स्वच्छ धुतलेली आहे, नंतर पुसून घ्यायची आहे. आता याला आपण कट करून घेऊयात. मी दाखवल्याप्रमाणे भेंडी कट करून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. आपल्या की नाही घरामध्ये कुणीच असं नसतं की ज्याला भेंडी आवडत नाही. माझ्या मते सगळ्यांना भेंडी खूप आवडते, पण याच भेंडीचे आपण वेगवेगळ्या प्रकारे भाज्या बनवल्या तर किती छान ना. तर आज आपण थोडंसं वेगळ्याच पद्धतीने ही भेंडी बनवणार आहोत. इथे बघा, मी अशा पद्धतीने एका भेंडीचे आपल्याला दोन भाग करून परत अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. साधारण एका भेंडीचे 4 ते 5 भाग करायचे असे. मस्त अशी सर्व भेंडी मी अशा पद्धतीने कापून घेते बघा. खूप मस्त ही भेंडी लागते खायला. मुलांना तर भेंडी खूप आवडते. तर एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची आहे. मी सर्व भेंडी अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता एका ताटामध्ये ही भेंडी काढून घेऊयात. यामध्ये मसाले घालूयात. इथे लाल तिखट घालते मी 1 चमचा, हळद अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा. इथं छोट्या चमच्याचा वापर केला आहे मी. आता आपण काळा मसाला घालून घेऊयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचे आणि आपल्याला हे छान सर्व भेंडी मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सर्व मसाले भेंडीला लागतील अशा पद्धतीने. मस्त असं आपल्याला एक 10 मिनटं हे असंच ठेवून द्यायचे. आता या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ घालायचे आपल्याला. बघा, मी 3 चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आपल्याला मीडियम गॅसवर हे बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं एकसारखं हलवत राहायचं म्हणजे बेसन पीठ छान भाजलं जातं. इथं कुठलाही शेंगदाण्याचा कूट किंवा कुठलंही वाटण न करता आपण ही भेंडी बनवणार आहोत. बघा, अशा पद्धतीचा कलरही चेंज झालेला आहे बेसन पिठाचा. साधारण एक 5 ते 6 मिनटं बेसन पीठ मी भाजून घेतलेलं आहे, ते काढून घेतले. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचे. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला मस्त अशी.
आता इथे मी लसूण बारीक करून घेतलेला आहे ठेचून, तो घालायचा आहे. लसूण थोडासा जास्त घालायचा आणि छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग घातलं आहे पाव चमचा आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. लसूण छान भाजून झाला की आता यामध्ये जे आपण भेंडीला मसाले लावून ठेवलेले आहेत ती भेंडी घालून घ्यायची आहे आणि छान भेंडी मिक्स करून घ्यायची आपल्याला यामध्ये. मस्त अशी मिक्स करायची. एक ते 2 मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे भेंडी बिलकुल चिकट नाही होत. खूप मस्त लागते अशा पद्धतीने भेंडी, नक्की बनवून बघा. आता आपण एक 3 ते 4 मिनटं भेंडी झाकून ठेवणार आहोत. वाफेवरच शिजवून घ्यायची आपल्याला बारीक गॅसवरती. मस्त असं मिक्स करून घेऊयात. छान सगळ्या भेंडीला मसाला लागलेला आहे बघा तुम्ही, आणि बऱ्यापैकी आपली भेंडी शिजलेली आहे. आणखी एक 2 मिनटं मी वाफेवरच शिजवून घेते भेंडी, 2 ते 3 मिनटं. मस्त भेंडी शिजलेली आहे बघा. आता भेंडी पटकन शिजल्या जाते. छान अशी भेंडी शिजलेली आहे आपली. आता आपण जे भाजलेलं बेसन पीठ आहे ते घालून घेणार आहोत यामध्ये अशा पद्धतीने आणि छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता इथे आपल्याला हे मीडियम गॅसवरच करायचं आहे, गॅस बिलकुल फुल करायचा नाही आहे. मस्त असं बेसन पीठ परतून घ्यायचं आहे आपल्याला भेंडीसोबत. छान 2 ते 3 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता छान असं हे आपलं परतून झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं, जेणेकरून आपलं बेसन पीठ छान शिजल्या जातं. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून आणखी एक 2 ते 3 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान आपली बेसन पीठ घालून मसाला भेंडी तयार होते. तर आणखी एकदा मी झाकून ठेवते 2 ते 3 मिनटासाठी. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. तयार आहे आपली बेसन पीठ घालून मसाला भेंडी, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.